आज जळगावमध्ये तरसोद जो आपलं ठिकाण आहे त्या ठिकाणी रेल्वेवरचं जो रेल्वे ओव्हरब्रिज आहे याचं काम आज या ठिकाणी चालू आहे आज जो विभिन्न प्रकारचे जो ग्रेडर्स होते त्याच्यामध्ये सर्वात मोठा जो छप्पन मी फुटाचा जो ग्रेडर आहे त्याची लॉन्चिंग आज या ठिकाणी एकशे पासष्ट टनाचे जो क्रेन आहे त्याच्या माध्यमातून होत आहे एवढी मोठी क्रेन या जळगाव जिल्ह्यामध्ये या भुसावळचे पूर्ण डिव्हिजनमध्ये ज्याच्यामध्ये दहा जिल्हे येतो त्या ठिकाणी सर्वप्रथम एवढं मोठं क्रेनचा वापर या ठिकाणी होत आहे आपण या ठिकाणी बघू शकतो की किती प्रेसिशनचा काम या ठिकाणी आहे म्हणजे इंच लेफ्ट होता याच्यामध्ये भरपूर गोष्टीचं लक्ष द्यावं लागतो एक आहे की जो ये आहे म्हणजे विंड स्पीड आहे ते दहा नॉट पेक्षा जास्त नसावा याच्यामध्ये जो आ, जो आपले जो लॉन्चिंग करणारी टीम आहे त्याला एक्सपर्टीज आणि ट्रेनिंग होण्याची फार गरजेचं असतो की कुठल्याही म्हणजे परिस्थितीमध्ये एक बी इंच लेफ्ट अँड राईट झाला कुठलंही कॅल्क्युलेशन चुकला त्याची इतर कुठलाही प्रॉब्लेम आली तो ते पूर्ण ऑपरेशन फेल होतो ज्यावेळेला म्हणजे राष्ट्रीय रा, महामार्गाला जो एक स्लॉट मिळतो तो डेड तासाचा स्लॉट मिळतो आजच्या जो या डेड तासाच्या स्लॉट आहे त्याच्यामध्ये सात ट्रेन्स जो पॅसेंजर ट्रेन आहे एक्सप्रेस ट्रेन्स आहे हे सगळ्याला डिले करण्याची वेळ आली मेमू ट्रेन असेल आणि बाकी ट्रेनला त्याला म्हणजे आ, उशीर करण्याची वेळ आली आहे बाकी सगळे जे त्यांचे गुड्स कॅरियर असेल कोल्साचे ट्रेन्स असेल ते इतर बाबी तो याला वेळ जो आहे याच्यासाठी वेळच्या फार मोठा मर्यादा आहे त्या वेळमध्ये ते काम पूर्ण करणं अपेक्षित आहे आणि या सगळ्या गोष्टी करताना से सेफ्टी से सिक्युरिटी से से प्रिकॉशन्स राष्ट्रीय महामार्ग पण घेतात त्याच्यामध्ये रेल्वे पण घेतात या कामासाठी तुम्हाला आज या ठिकाणी लक्षात येईल की हे काम मुळे जो आपल्याकडे जो राष्ट्रीय महामार्गमध्ये जो अठरा किलोमीटरचा बायपास आहे या बायपासमुळे जळगाव जिल्ह्या जळगाव शहराच्या विशेषतः विकासासाठी एक नवीन केंद्रबिंदू ठरणार आहे क्योंकि हा जो भाग आज आपल्याला दिसतोय त्या ठिकाणी शहराचं विस्तारीकरण होणार या ठिकाणी नागरीकरण होणार आणि या ठिकाणी म्हणजे एक मोठ्या प्रमाणात जो विकास आहे शहराचा त्याच्या त्याच्यामध्ये एक चांगला वेग आ, या ठिकाणी मिळणार आणि ये जो पूर्ण बायपास झाल्यानंतर जो आपल्याकडे वाहतूक कोंदी हेवी व्हेकल्समुळे ॲक्सिडेंट्स या सगळ्यांचा प्रमाण पण आपल्याकडे कमी होणार राष्ट्रीय महामार्गाच्या जो विभिन्न प्रकारे काम चालू होत आहे चाळीस गाव असेल पाचोरा असेल छत्रपती संभाजीनगर जाणारे जो आपलं जामनेर मधलं काम असेल ते सगळं आता शेवटच्या टप्प्यात आहे आणि जो मुक्काईनगरमध्ये जो काम आहे ते नऊ गावमध्ये त्या ठिकाणी सहा गावांमध्ये काम व्यवस्थित चालू आहे तीन गावमध्ये आता पुढे पुढच्या टप्प्यामध्ये सुरू होईल तो या मध्ये या ठिकाणी सगळे काम पूर्ण होत आहे आणि जो वर्किंग पिरियड आहे म्हणजे पाऊस सुरू होणे पूर्वीच्या वर्किंग पिरियड आहे त्याच्यामध्ये जास्त जास्त काम पूर्ण व्हावं त्याच्यामध्ये विद्युतीकरणचं काम असेल त्याच्यामध्ये आपले महाजनकोचं काम असेल महापालिशांच्या काम असेल राष्ट्रीय महामार्गाचं असेल रेल्वेच्या असेल या सगळे काम म्हणजे लवकरात लवकर पूर्ण व्हावा याच्यासाठी जिल्हा प्रशासन प्रयत्न करत आहे सातशो दहा अडचणी आज आपल्या समोर आहे सगळ्यांना सोडवण्याचा प्रयत्न आपण करत आहोत आणि या मार्ग माध्यमातून जिल्ह्याचा विकास व्हावा आणि त्याच्या माध्यमातून भारत देश महाराष्ट्र राज्य आणि जळगाव जिल्ह्याच्या नागरिकांच्या सेवामध्ये यासारखे रस्ते आपल्याकडे यावा याच्यासाठी आपण प्रयत्न करत आहे या ठिकाणी बघणारे जो युवक आहे त्याला माझी विशेषता विनंती आहे की आपण सर्वांनी यासारख्या हाय व्हॅल्यू स्किल्ड जॉब साठी आपण स्वतःची प्रशिक्षण करून घ्यावा या गोष्टीचे आपण प्रशिक्षण केला तर क्रेन ऑपरेटर्स असेल त्याच्यामध्ये आपण कुठल्या पोर्टमध्ये आपण काम करू शकतात यासारख्या मोठ्या प्रकल्पामध्ये काम करू शकतात कामगार असेल या कामगारांच्या पण विशेष प्रशिक्षण असतो तर माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की यासारखा प्रशिक्षण आपण सर्वांनी करून घ्यावा आणि याचा लाभ आपल्याला रोजगारमध्ये चांगल्या पद्धतीत मिळेल अनस्किल्ड वर्कर पेक्षा स्किल्ड वर्कर होण्याचा सगळ्यांनी प्रयत्न करावा एवढा मला सांगायचं धन्यवाद